मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. महाराष्ट्र शासनाची महत्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अर्ज स्वीकृतीबाबत नागपूर महानगरपालिकेनं एक महत्वाचा टप्पा गाठलाय. लाभार्थी महिलांनी भरलेल्या अर्जाच्या नमुन्याची तपासणी करून 2 लाखांपेक्षा जास्त अर्ज जिल्हाधिकारी कार्यालयात मंजुरीसाठी सुपूर्द करण्यात आले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेद्वारे 2.5 लाखांपर्यंत वार्षिक उत्पन्न असलेल्या परिवारातील महिलांना प्रतिमाह 1500 रुपये आर्थिक सहाय्य मिळणार आहे. माहिती तंत्रज्ञान अर्थात IT industry देशातल्या दुसऱ्या आणि तिसऱ्या श्रेणीच्या शहरांपर्यंत पोहोचवून या क्षेत्रातल्या क्रांतीचा लाभ देशाच्या प्रत्येक नागरिकाला मिळवून देण्याची सरकारची योजना आहे. केंद्रीय इलेक्ट्रॉनिक आणि माहिती तंत्रज्ञान राज्यमंत्री जितीन प्रसाद यांनी आज लोकसभेत एका पुरवणी प्रश्नाच्या उत्तरात ही माहिती दिली. सरकारनं देशभरात 65 सॉफ्टवेअर पार्क्स उभारले असून त्यातली 57 दुसऱ्या आणि तिसऱ्या श्रेणीच्या शहरांमध्ये असल्याची माहिती त्यांनी दिली. भारतीय स्टेट बँकेच्या अध्यक्षपदी CS Shetty यांची नियुक्ती करण्यात आली आहे. ही नियुक्ती 3 वर्षांसाठी असेल. बँकेच्या सर्वात वरिष्ठ व्यवस्थापकीय संचालक पदावर कार्यरत असलेले शेट्टी 28 ऑगस्टला दिनेश कुमार खारा यांच्याकडून अध्यक्षपदाचा कार्यभार स्वीकारतील. कॅबिनेटच्या नियुक्ती मंडळानं शेट्टी यांच्या अध्यक्षपदी नियुक्तीच्या प्रस्तावाला मान्यता दिली. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या स्थापना काळातील अग्रणी कार्यकर्ते दत्ताजी डिडोळकर यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त वर्षभर विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. जन्मशताब्दी वर्षाचा समारोपीय कार्यक्रम आज रेशीमबाग इथल्या कविवर्य सुरेश भट सभागृहात संध्याकाळी 6:30 वाजता आयोजित करण्यात आलाय. या कार्यक्रमात सरसंघचालक डॉ. मोहन भागवत यांची उपस्थिती राहील. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जन्मशताब्दी समारोह समितीचे अध्यक्ष केंद्रीय मंत्री नितीन गडकरी राहणार आहे. बालकला अकादमी आणि स्त्री शिक्षण प्रसारक मंडळ नागपूर यांच्या संयुक्त विद्यमानं खासदार चषक आंतरशालेय समूहगान स्पर्धेची प्राथमिक फेरी गट अ वर्ग 1 ते 5 साठी सोमवारी 12 ऑगस्टला तर गट ब 6 ते 10 साठी मंगळवारी 13 ऑगस्ट रोजी सकाळी 9 ते 4 वाजेदरम्यान होते आहे. सायंटिफिक सभागृह लक्ष्मीनगर इथं होणाऱ्या प्राथमिक फेरीत निवड झालेल्या स्पर्धकांची अंतिम फेरीत येत्या 17 ऑगस्ट रोजी सुरेश भट सभागृह रेशीमबाग इथं आयोजण्यात येईल. स्पर्धेत सहभागी होण्याकरता मीनल बाविस्कर 8482874505 आणि वंदना वनकर 7517791036 या क्रमांकावर यांच्याशी संपर्क केला जाऊ शकतो. प्रवासी क्षमता वाढवण्यासाठी आणि प्रवाशांसाठी प्रवासाचे पर्याय सुधारण्यासाठी 3 प्रमुख ट्रेन सेवांमध्ये सामान्य डबे जोडण्याची घोषणा मध्य रेल्वेतर्फे करण्यात आली आहे. गोंदियावरून सुटणाऱ्या विदर्भ एक्सप्रेसमध्ये 8 डिसेंबरपासून 2 सामान्य कोच जोडले जातील. जोडणीनंतर सामान्य डब्यांची एकूण संख्या 4 होईल. बल्लारशावरून निघणाऱ्या लोकमान्य टिळक टर्मिनस बल्लारशा एक्सप्रेसमध्ये 10 डिसेंबरपासून एक सामान्य आणि एक स्लीपर कोच जोडले जातील. नागपूर आणि CSMT वरून सुटणाऱ्या सेवाग्राम एक्सप्रेसमध्ये 8 डिसेंबरपासून 2 सामान्य आणि एक स्लीपर कोच जोडले जाणार आहे.
याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.